हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आता चाललोत बाहेर. तर चला तुम्हाला कुठे जातोय बाहेर तर ते सांगतेच. तयारी अशी केलेली आहे, बघू शकता. तर चला आता आपण जाऊया. तर मंडळी आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये, थोडंसं सामान घ्यायचं होतं. त्याच्यानंतर इथं आईस्क्रीम घ्यायला थांबलो होतो. खूप वेळ झाला होता, उशीर झालेला. तिथं आम्ही नंतर लाईन पण खूप होती, खूप जास्त गर्दी होती. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे डीमार्टमध्ये, ते भरपूर गर्दी होती. काल सुट्टी होती त्याच्यामुळे. शेवटी इथं आईस्क्रीम घ्यायला ते थांबलेले आहेत. एका साईडला प्रांजल थांबलेली आहे, एका साईडला कारभारी आहेत. दोघं दोन्ही काउंटरला उभे आहेत. शेवटी आईस्क्रीम घेऊन आलेच आणि मस्त आम्ही थोडा वेळ एन्जॉय केलं, आईस्क्रीम खाल्लं. त्याच्यानंतर मग पुढे काय काय केलं ते तुम्हाला पुढचं पुढे video पाहावा लागेल त्यासाठी. तर इथं मी ह्यांना सांगते की थोडं कॅमेऱ्यात पण बघा. तर आणि आम्ही हसायला लागलो. तर अशी काहीतरी गंमत झाली. इथं डीमार्टच्या बाहेर इतकं खोदलेलं आहे तरीसुद्धा गर्दी भरपूर अशी असते आणि ती नेहमीच असते. नंतर मी शेवटी पोचली इथं केक शॉपमध्ये. तर केक घ्यायचा होता. आता इथे काही ठरवलेलं नव्हतं कोणता घ्यायचा वगैरे. जो आवडला तो पटकन चूज केला, कारण घरी जाऊन स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. काही ठरवलं नव्हतं काय बनवायचं आहे ते.
Two hours later. A few moments later.
नंतर मी स्वयंपाक बनवलेला आहे, पनीरची भाजी, चपाती, डाळ भात. हो नमस्कार. आता बघा जेवण घेतलंय मी, हे बघा पनीरची भाजी, भात आणि चपाती. तर या तुम्ही पण खायला. चला आता इथंच video मी एंड करते. तर कसा वाटला video नक्की सांगा. एक घास तुमच्यासाठी.